आजचा जो बायोडाटा आहे तो एका कमी शिकलेल्या मुलीचा आहे. मुलीचं शिक्षण अवघं 8वी झालेलं आहे. त्यामुळे तुमचा कोणताही मित्र जर का कमी शिकलेल्या मुलीच्या प्रतीक्षेत असेल तर त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यास सहकार्य करा. तर मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर वधूवर केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर केंद्रामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. मुलीचं आडनाव आहे बांदल. जन्मवर्ष आहे 1988. उंची मुलीची 3 फूट 5 इंच आहे. मुलगी ही मराठा समाजातील आहे. मुलगी ही नॉर्मल अपंग आहे. उंची मुलीची 3.5 फूट आहे. त्याबरोबरच मुलीच्या पाठीवरती नॉर्मल असा बाक आहे. तर मुलगी स्वतःचा व्यवसाय करत आहे. शिवणकाम रिलेटेड मुलीचा व्यवसाय आहे. मुलीच्या कुटुंबामध्ये सध्या कोणीही नाहीये. तिचे वडील बऱ्याच वर्षापूर्वी वारलेले आहेत. आई नुकतेच 4 वर्षापूर्वी वारलेले आहे. एक भाऊ तिचा होता, पण भाऊ रिसेंटली आत्ता काही दिवस झाले भाऊ सुद्धा वारलेला आहे. तर मुलगी एकटी राहत आहे. मूळ हे रायगड जिल्ह्यातील रहिवासी आहेत. मुलगी ही रायगड जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी मुलगी स्वतः राहत आहे आणि तिचा उदरनिर्वाह ती स्वतः करत आहे. तर मुलीच्या अपेक्षा काय आहेत आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसतं कृपया चॅनलला फॉलो करा. तर तिची सर्वात पहिली अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल तो मुलीला समजून घेणारा असावा. मुलगा नॉर्मल अपंग असेल तरीही चालेल. मुलगा हा ओपन किंवा OBC या दोन कॅटेगरीमध्ये असेल तर चालेल. मुलाचं शिक्षणाची अट नाहीये. मुलगाला लिहिता वाचता फक्त यावं एवढं त्यांची इच्छा आहे. तर मुलगा नोकरी किंवा व्यवसाय दोन्हीपैकी काहीतरी करणारा असावा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मुलगा हा रायगड जिल्ह्यातीलच रहिवासी असावा. त्यामुळे तुमच्या ओळखीचा कोणीही मित्र जर का रायगड जिल्ह्यातील असेल आणि या अपेक्षेत बसत असेल तर त्यांना आजच आपला हा व्हिडिओ शेअर करा. खाली दिलेल्या नंबरवरती आजच संपर्क करा. धन्यवाद. जय शिवराय.